अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा धमकीचे पत्र देण्यात आले असून यात त्यांना जीवे मारण्याची धमकी तर अश्लील प्रकारच्या धमक्यासुद्धा देण्यात आल्या असून गँगरेप संदर्भातल्याही धमक्या या पत्रात देण्यात आल्या आहे. यात काही शब्द आपत्तीजनक असून धमकीचे पत्र राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आले असून राजापेठ पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यानंतर राजापेठ पोलिसांनी या संदर्भात तपासाला सुरुवात केली असून हैदराबाद येथील या पत्राचा पत्ता आहे, त्यामुळे हैदराबादमधून हे पत्र आले असावे अशा प्रकारचं मत आहे. तर या पहिलेही नवनीत राणा यांना धमकी देण्यात आली होती. यानंतर याची तक्रार करण्यात आली होती, तर यातील आरोपीला अटक करण्यात आली होती. आता पुन्हा धमकीचे पत्र नवनीत राणा यांना देण्यात आले असून यामुळे अमरावतीत पुन्हा खळबळ निर्माण झाली आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात धमकीचे पत्र गेल्या काही दिवसापासून नवनीत राणा यांना येत आहे, यात चौकशीही झाली आहे. तर आता पुन्हा राजापेठ पोलीस या संदर्भात चौकशी करत आहे.